नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, 30 जुलै 2025 रोजीचे आजचे आपण सोयाबीन बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये जरूर शेअर करा. आणि चला तर आपण वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती तुळजापूर धाराशिव या ठिकाणी अवकालेले 150 क्विंटल, जास्तीत दर 4500 रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती आहे नागपूर या ठिकाणी अवकालेले 275 क्विंटल, जास्तीत दर 4352 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4214 रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती बारामती पुणे या ठिकाणी अवकालेले 85 क्विंटल, जास्तीत दर 4474 रुपये क्विंटल जात आहे पिवळा सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती लातूर या ठिकाणी अवकालेले 6340 क्विंटल, जास्तीत दर 4570 रुपये क्विंटल जात आहे पिवळा सोयाबीन.